त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळ्याच्या वार्तांकनासाठी गेलेल्या पत्रकारांवर स्थानिक गुंडांकडून करण्यात आलेल्या भ्याड हल्ल्याचा मुक्ताईनगर तालुका इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार संघटनेतर्फे तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या संदर्भात तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. पत्रकार संघटनेतर्फे सांगण्यात आले की, या घटनेत पत्रकारांवर झालेली मारहाण गंभीर असून पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर सर्वत्र व्हायरल असून नाशिक पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. तथापि त्र्यंबकेश्वर येथे प्रवेश कर वसुली करणाऱ्या AS multi services या कंपनीच्या मालकाविरोधातही गुन्हा दाखल करावा, तसेच कंपनीला ब्लॅकलिस्ट करून महाराष्ट्रात कुठेही ठेका देऊ नये अशी मागणी निवेदनात करण्यात आली. या प्रसंगी तालुका इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार संघटनेचे अध्यक्ष पंकज कपले, उपाध्यक्ष अक्षय काठोके, सचिव विठ्ठल धनगर, विठ्ठल वाळेकर सर, सचिन झनके, किरण पाटील, अतिक खान, पंकज तायडे, कैलास कोडी, सुभाष धांडे, TV9 चे प्रतिनिधी रवी गोरे, मंगेश ढोले, सुमित बोदडे आदी उपस्थित होते.
कैलास कोडी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ live, Muktainagar.